सो तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओज तर येत नाही आहेत, पण मित्रांनो आज आहे यात्रा Pusegaon ची, तर निघालो आहे रथासाठी. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपण प्रयत्न करत आहोतच की लवकरच आपल्या चॅनलवरती एक सिरीज स्टार्ट करायची, तर ती सिरीज तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल आपल्या चॅनलवरती. तर पहिल्यांदा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत पहा.
तर आता मी निघालेलो आहे बघा Pusegaon च्या रथासाठी आणि आपल्यासोबत ही मंडळी आहे सर्व बसलेली, अजून काही मंडळी पुढे ॲड होईल. तर निघालो थेट आपण Pusegaon ला. चला भेटूया आता Pusegaon मध्ये. फायनली आता आम्ही आलेलो आहे Pusegaon च्या यात्रेमध्ये, रथोत्सवमध्ये. बाकी गँग सगळे पुढे आहे, पाठीमागे बघा यात्रा भरलेलं आहे. खूप दुरून चालू द्यावं लागतं या साईडला. आणि समोर यात्रा, इकडे मंदिर आहे समोर, आपण मंदिरापाशी पोहोचतोय. आपण पोहोचलेलो आहे सेवागिरी महाराजांच्या मंदिरापाशी. हे समोर आपलं आहे इकडं मंदिर आणि इथून पुढे गर्दी पाहू शकता किती आहे. हे मंदिर, यात्रेची गर्दी.
भाविकांकडून शंभर दिलीप कुंभार चौथापूर रुपये पन्नास आलेले आहेत. हार्दिक स्वागत आहे.
हे पण चला रे चला लवकर पुढं पुढं.
चला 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 पुढे चला. रथाचं दर्शन घेऊन आता निघालेलो आहे पुढं थेट यात्रा फिरण्यासाठी. इकडे बघा पुढे यात्रा भरलेली आहे सर्व. यात्रा फिरत फिरत आम्ही आलेलो आहे पुढं साईडला दुकानं पण भरपूर आहेत. आता पुढं आकाश पाळणा वगैरे आहे, त्या साईडला निघालेलो आहे आम्ही. तर ही बघा गर्दी पुढची. थेट जाऊया आता पुढच्या दिशेने, पुढं काय काय दिसतंय ते बघूया. पुस्तक तर यात्रेत फिरत असताना आपल्याला संस्कृती प्रकाशन भेटले, त्यामध्ये आपण पुस्तकं पाहण्यासाठी आलो आहे. भरपूर सारे पुस्तक आहेत, तर बघूया आपल्याला कोणतं पुस्तक आवडतंय काय ते, आणि त्यानुसार मग आपण पुस्तक वगैरे घेऊया. आता आम्ही पोचलेलो आहे आतमध्ये. हा आता जाऊया ना आतमध्ये, कृषी प्रदर्शन पाहूया आणि मग तिकडून मग यात्रा फिरत फिरत जाऊया पुढे. आपण जाऊ आता आतमध्ये पटपट पटपट. चला. कृषी प्रदर्शन त्या साईडला आहे ड्रोन. हे बघितलेलं आहे ड्रोन. आतमधलं वातावरण कृषी प्रदर्शन कुबोडा. अर्धी यात्रा इकडे फिरायला, अर्धी यात्रा रथाकडे. छोट रोटर बघा. कृषी प्रदर्शन या साईडला बघा बैल आहे.
चला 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 पुढे चला पुढे चल, कुठं नाही येऊ माघारी, चला लवकर. हा काय झालं? चला चला चला. इंटरेस्टिंग असं, अरे नवीन असं काहीतरी बघायला भेटलं पाहिजे रे, नवीन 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 काहीतरी, मग आपण तिथं थांबू शकतो. आंबे नर्सरी, कुट्टी मशीन, या साईडला खुर्च्या. मार्केटिंग बघायचे का तुम्हाला? हे बघा दोन हजारची नोट आणि त्याच्या पाठीमागे अशी मार्केटिंग करायची करायची. इकडं बाकी सगळं स्कूल कॉलेजेस. चला त्या साईडला बघा कसं फ्लावर लावलेलं आहे, फ्लावर. असं पाहिजे. चला या साईडला फ्लावर. चला पुढं पुढं पुढं. या साईडला अजून काही नाही, इकडं सगळं दिसतंय. आणि या साईडला बघा द्राक्ष, बघा बटाटे केवढं मोठं मोठं आहे इथं. छोटा मला का सगळं साहित्य आहे रे इथं, टेंट वगैरे. कृषी प्रदर्शन मधून बाहेर निघालो आहोत आपण. आता बाहेर आल्यानंतर न पुढे जाऊ इकडं समोर यात्रेकडं.
यात्रा फिरायची चालू आहे. यात्रा बघा कशी भरलेली आहे एकदम सगळीकडे बघा, आकाश पाळणं वगैरे सर्व. आणि हे बघा पुढं अजून त्या साईडला ब्रेक डान्स आणि पाठीमागं अजून भरपूर काही पाहायला भेटलं असेल तुम्हाला मित्रांनो. या साईडला बघा मिकी माऊस आहे, तिकडं इकडं जम्पिंग जपांग चालू आहे. आणि इकडं बघा, इकडं ब्रेक डान्स, इकडं मिकी माऊस, इकडं बघा, आणि इकडं वर आकाश पाळणा. तर फायनली मित्रांनो यात्रा फिरून झाली, रथ बघितला, कृषी प्रदर्शन पाहिलं आणि यात्राही पूर्ण फिरलो. आता बघा यात रथ पाठीमागे आहे आणि आता निघालो आपण घराच्या दिशेने. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन एका भन्नाट व्हिडिओमध्ये.